हॅलो.
तुम्हाला उभंच लावावं लागतंय. होय रे, उभंच लावावं लागतंय.
यार, आम्ही आले येतो की. हे घ्या, हे घ्या.
आडो होय नाही.
पहिल्यापासून कुठनं गेला लाईव्ह पैसा घेत ना, बॅग घे सगळं लाईव्ह करून ठेवलंय, थांब.
जाऊ दे, आहेच राहू दे. तर रील्समध्ये जास्त व्ह्यू येतात. जाऊ दे. बघू, आवाज येतोय का? हॅलो हॅलो, आवाज येतोय का?
साईडला या, साईडला या. Hello hello.
Hello hello hello, चालू झालं, चेक कर. हॅलो हॅलो, नमस्कार. ER news मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहे इंदापूरच्या विधानसभेचा निकाल आज आपण पाहणार आहे खरं तर. आणि एक 10 फेऱ्याच्या आसपास फेऱ्या झाल्याचं समजत आहे आणि या फेऱ्यांमध्ये दत्तात्रय भरणे हे 10,000पेक्षा जास्त मताधिक्याने पुढे गेल्याचं देखील या ठिकाणी समजत आहे. आता आपण आपल्यासोबत काही जय या ठिकाणी झाल्याचं दिसत आपण पाहू शकतो की कशा प्रकारे जल्लोष आणि एकंदरीतच सर्व वातावरण पाहू शकतो की घड्याळमय झालेलं दिसत आहे. आणि एकंदरीत या ठिकाणी देखील काही पदाधिकारी या ठिकाणी किंवा नागरिक या ठिकाणी आहेत. काय वाटतं, कोण येईल निवडून?
भरणे मामा.
भरणे पण आणखी भरपूर फेऱ्या फेऱ्या राहिलेल्या.
100% 20,000नी.
20,000.
20,000नी मामा निवडून येणार. मामाचं एक नंबर इंदापूरात काम आहे.
तुतारीची झाली फुकारी, दत्ता मामाने घेतली आघाडी.
जल्लोष जल्लोष तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा जल्लोष या ठिकाणी आहे. आणि इकडे आपल्याकडे आणखी कार्यकर्ते आहेत.
परमनंट आमदार हा शब्द फक्त दत्ता मामांनाच शोभणार आणि इंदापूर तालुक्याचा विकास रत्न म्हणून दत्ता मामा भरणे आज देखील जनतेच्या मनात आहे. हे विरोधकांनी लक्षात ठेवायचंय. इंदापूर तालुक्याचा विकास करायचा असेल तर दत्ता मामा भरण्याशिवाय पर्याय नाही, हे जनतेला माहिती आहे. ओनली मामा माहिती.
या ठिकाणी पाहायला गेलं, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये देखील महाविकास आघाडीच्या महायुतीचं सरकार आहे. महायुतीचं सरकार आहे, ते मोठ्या प्रमाणात जागा घेताना किंवा लीड घेताना दिसत आहे. काय वाटतं, मामा नक्की मंत्री होतील का?
100% कॅबिनेट मंत्री मामा.
हमारा नेता कैसा हो,
दत्ता मामा जैसा हो.
पाहू शकता आपण कशा प्रकारचं या ठिकाणी लोकांचं काय म्हणणं आहे ते.
25 तारखेला ज्यावेळेस राज्याचं सरकार स्थापन होईल त्यावेळेस पहिल्यांदा आपल्या इंदापूर जनतेला आवाज येईल, मी दत्तात्रय विठोबा भरणे महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतो.
पाहू शकता कशा प्रकारे लोकांचा जल्लोष खरं तर या ठिकाणी पाहायला मिळत आहे मोठ्या प्रमाणामध्ये. अनेक लोक भरपूर सारी या ठिकाणी आलेले आहेत आणि लोकांचं म्हणणं नक्की काय आहे, लोक नक्की कशाला कशाला साथ देत आहेत, काय करत आहेत ते आपण पाहणार आहे. नक्की काय वाटतं, कोण येईल?
100% मामा.
मामा कशावरून वाटतं?
हे इंदापूर तालुक्यात विकासाची गंगा आणली कुणी? तुम्ही 20 वर्षात कामं दाखवा.
नक्की या ठिकाणी चोरमले म्हणून एका गृहस्थ आपल्या सोबत आहेत. नक्की काय वाटतं, मामांचा विजय होईल का?
हो, 100% मामांचाच विजय होणार. मामा इंदापूरला पर्याय नाही. मग एकच वादा, अजित दादा आणि मामा एवढेच पर्याय.
अहो, इकडे 200 प्लस जागा दाखवत आहेत महायुती सरकारमध्ये, तर मामांना मंत्रीपद देतील का?
हो, 100% मामाला मंत्रीपद.
मामा कॅबिनेट मंत्री होतील असं देखील या ठिकाणी लोकांचं म्हणणं आहे. लोकांमध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कार्यकर्त्यांमधला जल्लोष आणि सर्व कार्यकर्ते एकंदरीत मामांचे कार्यकर्ते म्हणून सगळे झेंडे वगैरे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहेत. एकंदरीत सर्व गाड्यांना झेंडे लावून देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विजयाचा जल्लोष या ठिकाणी पुढे जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. समोर काय वाटतं, कोण येईल निवडून?
दत्ता मामा भरणे.
किती मतांनी येतील?
25,000 प्लस.
25,000 प्लस मतांनी दत्तमामा भरणे निवडून येतील असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. आपण आणखीन देखील लाईव्ह या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे लोक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. लोकांचा विजय करतो, लोक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय नक्की मामांच्या कामांची जादू चाललेली आहे का इंदापूरमध्ये? नक्की काय प्रकार झालेला होता, नक्की काय या ठिकाणी आपण सर्वांनी पाहायला हवं की मामांची नक्की काय कामं झालेली आहेत इंदापूरमध्ये. नक्की विकास जी म्हणत होते की 6,500 किंवा 5,000 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मामांना मिळालेला आहे, तो निधी नक्की त्यामुळेच मामांचा या ठिकाणी सफलता पाहायला मिळत आहे का आपल्याला, हे देखील तेवढं तत्परतेने जाणून घेणं गरजेचं आहे. इकडे आपण पाहू शकतो कशा प्रकारे या ठिकाणी भरणेराव भगवानराव भरणे नागरी सहकारी पतसंस्थेच्या समोर आपण पाहू शकतो कशा प्रकारे झेंडे मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत. नक्की काय वाटतं, कोण येईल निवडून?
भरणे मामा.
किती मतांनी येतील?
30,000.
30,000. आता कितीच लीड आहे भरणे मामांना?
अहो, मामाचा विजय आताच झाला. आता इथनं पुढे जरी मतमोजणी नाही केली तर मामाचाच विजय होणार.
मतमोजणी नाही केली तरी मामांचा विजय होईल.
मामांचा परत कधीच नाद करायचं नाही अजिबात.
कोणीच नाद नाही करायचं?
कोणीच करायचं नाही.
का बरं?
चंद्र
घरी झोपायचं.
बंटी बबली, बंटी बबली,
बंटी बबलीने घरी झोपायचं.
बंटी बबलीने घरी झोपायचं. कोण कोण बंटी बबली कोण?
हा, बंटी बबली कोण?
मामाला पडायचं त्यांचं काम नाही आता, त्यांचा खेळ संपलाय सगळा.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कार्यकर्त्यांमधला जल्लोष कशा प्रकारे आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात जल्लोष असल्यामुळे कारणच दाखवलं जात आहे की काय आहे नक्की खासियत. कार्यकर्त्यांमधला जल्लोष जल्लोष तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे.
आला रॉक, रॉक आला, rock rock Roman Reigns WWE championship.
दुपारात चंद्रावर गेलेला माणूस दिसतोय. भाऊ जरा चंद्रावर गेलेले आहेत, त्यामुळे जरा थोडं ओव्हरलोडिंग होत आहे. पुढे आपण या ठिकाणी <clears throat> आणखीन काही गोष्टी पाहू शकतो कशा प्रकारे जेसीबी आणि पोलीस प्रशासन देखील सज्ज या ठिकाणी झालेलं आहे. आणि या आपण या ठिकाणी पलीकडे ज्यावेळेस जेसीबी तुम्ही पाहू शकता की समोर कशा प्रकारे प्रशासन पोलीस देखील सज्ज या ठिकाणी झालेले आहेत सर्वत्र. नक्की काय होणार आहे, काय नक्की येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. खरं तर आणखीन बऱ्याचशा फेऱ्या या ठिकाणी राहिलेल्या आहेत, परंतु सर्व फेऱ्या या ठिकाणी होताना दिसणार आहेत. तुम्ही आणखीन देखील पाहू शकता या ठिकाणी. हात लावून असं ओढून नका नेऊ त्याला. मग तुम्हाला बोलायचं इकडे बोला ना.
मामा निवडून येणार 100%. लाल दिव्याची गाडी भेटणार मामाला.
या ठिकाणी आपल्या सोबत एक गृहस्थ आहेत, काय नक्की त्यांचं म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेणार आहे. पाहूया नक्की. इकडे इकडे अलीकडे काय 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 वाटतं, कोण येईल?
गोरगरीब जनतेचा कैवारी, शेतमजूर आणि गोरगरिबांचा म्हणजे सखा आणि लाडक्या बहिणींचा भाऊ दत्ता मामा भरणे प्रचंड बहुमताने विजय होणार आहेत, यात काही शंका नाही.
काय वाटतं, महायुती सरकार आल्यानंतर दत्तामामा भरणे यांना कॅबिनेट मंत्रीपद देतील?
100%.
1 लाख 1 लाख 1 टक्का, 1 लाख 1 टक्का मामा कॅबिनेट राहणार म्हणजे राहणार. अहो,
हळू हळू घ्या, हळू घ्या जरा, पलीकडे कॅमेरा आहे.
अशा विरोधकांनी अशा क्लिपा किती फिरू द्या, त्याला जनता बी घालणार नाही. मामा 100% येणार आहे.
कार्यकर्त्यांचा जल्लोष.
निवडून का नाही यावं मामानी? मामानी काय नाही केलं? जंक्शन MIDC मंजूर मामानीच केली. कुगाव शिरसुजा पूल मंजूर मामानीच केला. इंदापूरचा रस्ता मामानीच केलं. का नाही निवडू? का नाही निवडू?
का नाही निवडून येणार? ठीक आहे, समज जरा. का मामा का नाही निवडून येणार असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं, कोण येईल निवडून?
दत्ता मामा भरणे.
किती मतांनी येतील?
16,000च्या पुढे.
निवडून येतील म्हणणं आहे. नक्की एकंदरीत हे सर्व दाखवा, आपण पाहू शकता कशा प्रकारे.
दत्ता भरणे फिक्स हॅट्रिक केलं.
अहो, आणखीन भरपूर फेऱ्या राहिल्यात मोजायच्या.
अहो, भरपूर फेऱ्यात 8,000 आता दाखवतोय, 18,000 निवडून येणार मामा.
18,000नी निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. काय काय?
पवार साहेबांनी इंदापूरमध्ये 10 ते 15 वेळा सभा घेऊ नये. पवार साहेबांमुळे दत्ता मामाला लीड वाढलेले आहे, कारण पवार साहेबांच्या ह्याला कंटाळून लोकांनी दत्ता मामाला भरमसाठ मतदानाने 30
पवार साहेबांना कंटाळून करत भरणे मामाला मतदान दिलेलं आहे असं लोकांचं म्हणणं आहे. एकंदरीत आणखीन आपण आतमध्ये या ठिकाणी एखाद्या सुज्ञ माणसाकडून जाणून घेऊया लोकांमध्ये काय कशी झाली पाण्याची विक्री?
20 रुपया.
20 रुपये. कोणी निवडून?
मामा.
मामा. पाणी विक्रेता पण मामा असं म्हणत आहे. पाणी विक्रेता देखील मामा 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 असं म्हणत आहे. काय वाटतं, कोणी निवडून?
मामाच येणार आहेत.
कितीच्या मताधिक्याने येतील?
मामा 30,000च्या आसपास येतील.
30,000च्या?
30 ते 30 35.
30-35 हजार.
हो.
30 ते 35 हजारच्या मताधिक्याने मामा निवडून येतील असं देखील त्यांचं म्हणणं आहे. काय काय वाटतं?
आम्ही आता मामांसाठी, आता मामाने काम बी जेवढी जेवढी झाले त्या मामाचे काम, दवाखान्याचं याच सगळ्यांनी काम केली.
लाडक्या बहिणीने खरं तर राज्यभर जादू केलेली दिसत आहे.
लाडक्या बहिणीनं भावाला निवडून दिलेला आहे. ह्याच राज्यभराची लाडकी बहीण मामांची आणि दादांची लाडकी झालेली आहे.
लाडकी झालेली आहे.
हो.
काय वाटतं, मामाला नक्की कॅबिनेट मंत्री बनवतील का?
101% आमचा दादांवर विश्वास आहे. कॅबिनेट मंत्री आज मामा झालेले आहेत.
पण शरद पवार एवढे घरोघरी फिरले, त्याचा काय परिणाम झालेला नाही का इंदापूर?
अजिबात नाही. विकास लागतो त्याला. तुम्ही अगोदर फिरला का? आता आम्ही फिरलो, मामाने आमच्या पाय जुडे झडले फार मामांचे आणि आमच्या आदरणीय मामींची चालता चालता बुटाची लेस सुद्धा तुटून गेली. एवढे आम्ही घरोघरी जाऊन प्रचार केलाय.
कार्यकर्त्यांमधला खरं तर जल्लोष आपण पाहू शकतो.
हम तुम्हारे साथ हैं.
भरणे मामा निवडून येतील असं त्यांना अपेक्षा आशा आहे आणि एकंदरीतच भरणे मामा हे कॅबिनेट मंत्री देखील होतील असं या ठिकाणी कार्यकर्त्यांना वाटत आहे. आपण पाहू शकतो कार्यकर्त्यांचा जल्लोष कशा प्रकारचा आहे.
अरे बच्चा बच्चा कहता है दत्ता मामा सच्चा है. हा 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 जो विजय आहे तो सर्वसामान्य सर्व जनतेचा आहे आणि सर्व कार्यकर्त्यांची मेहनत घेतली त्याचा विजय आहे. आता सर्वच आमदार आणि सर्वच कार्यकर्ते आमदार आहेत आणि
काय काय वाटतं, काय वाटतं, कोण येईल निवडून?
भरणे मामा.
किती मतं येतील?
15,000च्या वरनं.
अहो, ते तर म्हणतात आणखीन गट राहिल्यात मोजायचे.
मोजू द्या, शेवट फायनल.
फायनल. काय वाटतं?
20,000च्या आसपास दत्ता मामा भरणे विजय होतील.
20,000च्या आसपास दत्तामामा भरणे विजय होतील असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत काय आणखीन आपल्यासोबत काही नागरिक आहेत का आपण बघूया. या ठिकाणी आपल्याकडे आणखीन काही ग्रामस्थ आहेत. काय वाटतं, कोण येईल निवडून?
दत्ता मामा भरणे.
किती किती मतांनी येतील निवडून?
40,000 मतांनी.
40,000 मतांनी?
हो.
काय वाटतं, महायुतीचं सरकार आता आल्यानंतर दत्तामामा भरणे यांना कॅबिनेट मंत्री वगैरे बनवतील का?
आजच झाल्यात जमायत.
कॅबिनेट मंत्री झालेच जमायत?
हो.
कॅबिनेट मंत्री झाल्यात जमायत आणि मामांचा विजय. अहो, आणखीन फेऱ्या राहिल्यात की मोजायच्या?
अहो, आता मोजून मोजून काय मोजणार तुम्ही? 20,000 मताचा आता लीड आहे, काय मोजून मोजून मोजणार आहे तुम्ही? 24 23,500.
23,500 मतांचं लीड आहे असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. 23,500 मतांचं लीड आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत आपण पाहू शकतो की कशा प्रकारे आणखीन फेऱ्या मोजायच्या राहिलेल्या आहेत, तरी देखील त्या ठिकाणी दत्तमामा भरणे यांचा विजय निश्चित असल्याचं कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि सर्वत्र आपण पाहू शकतो कशा प्रकारे वातावरण आहे. काय वाटतं नक्की इंदापूरमध्ये कोण हॅट्रिक करेल?
दत्ता मामा.
किती मतांनी निवडून येतील? किती मतांनी निवडून येतील दत्तमामा?
30,000नी तरी यायला पाहिजेत.
30,000?
हा, जेवढे प्रवीण माने मते घेतील त्याच्यापेक्षा जास्त मतांनी भरणे मामा निवडून येतील.
जेवढी प्रवीण मानेंना मतं पडतील त्यापेक्षा जास्त मतांनी भरणे मामा निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं नक्की इंदापूरमध्ये समजा दत्तमामा यांचा विजय झाला आणि आता तुम्ही पाहायला गेलं तर महाराष्ट्रभर महायुतीचं सरकार स्थापन होण्याची चिन्ह दिसत आहेत, नक्की महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर दत्तमामा भरणे यांना कॅबिनेट मंत्री बनवतील का?
100%. अजितदादा 100% भरणे मामांना कॅबिनेट मंत्रिपदात.
धनगर समाजाला न्याय मिळेल?
100%.
धनगर समाजाला न्याय मिळेल अशा प्रकारचं वातावरण.
एक इंदापूरमध्ये स्वतः पवार साहेबांनी गावोगावी सभा घेतल्या आणि हर्षवर्धन पाटील स्वतः पवार साहेब उमेदवार आहे म्हणून मतं मागत होते. त्याच्यामुळे हा हर्षवर्धन पाटलांचा पराभव नसून हा स्वतः पवार साहेबांचा पराभव आहे.
किती किती लीड? पवार साहेबांचा पराभव?
येस, कारण मतं लोकांनी पवार साहेबांकडे दिलेत. जे हर्षवर्धन पाटलांना मतं मिळालीत ती पवार साहेबांकडे बघून मिळालीत, हर्षवर्धन पाटलांकडे बघून नाहीत मिळालेली.
किती नक्की किती आता तुम्हाला काय वाटतं नक्की आता कितवी फेरी चालू आहे आणि कितीचं लीड आहे मामांना?
आता मला वाटतं 10वी 11वी फेरी चालू आहे आणि आत्ताच्या माहितीनुसार 18,000च्या वरती मामा लीडवर आहेत.
मामा 18,000 प्लसच्या लीडवरती आहेत. आणखीन काही कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. काय वाटतं नक्की कितीच्या मताने मामा निवडून येतील मताधिक्याने?
मामा कमीत कमी 20,000च्या पुढे मताने निवडून येतील, कारण मामाचा हा तालुका हा मामाचा विकासाच्या कामावर आणि सर्वसामान्य जनतेच्या इंदापूर शहर तालुका आणि मामाने केलेला विकास, ह्या विकासाच्या कामावर लोकांनी जे मामाला 20,000च्या पुढं निश्चितच विजय होतील असा आम्हाला विश्वास आहे.
कितवी फेरी झाली आता?
सातवी फेरी झाली, 9,000च्या पुढे मामा.
सातवी फेरी झालेली आहे त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं कोणी निवडून?
मामाचा प्रामाणिकपणाचा आणि मामाच्या कामाचा विजय झालेला आहे.
मामाचा प्रामाणिकपणा?
हा.
काय काय कामं केली मामाने?
मामाने भरपूर विकास केला तालुक्यात. विकास करायचा असं काय कुठलं राहिलंच नाही.
म्हणजे गुलाल तुमचाच?
हो, गुलाल आमचाच.
गुलाल आमचाच असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. आणखीन काही लोक आपल्याकडे आहेत, आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. या ठिकाणी झेंडे गुलाल खरं तर उधळताना आपल्याला दिसत आहे मोठ्या प्रमाणामध्ये. खरं तर हा सर्व प्रकार या ठिकाणी चालू आहे आणि लाडक्या बहीण योजनेचा खरं तर महाराष्ट्रभर परिणाम झालेला दिसतोय आणि महायुतीचं सरकार जे आहे ते सुसाट वेगाने पळताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणखीन काही लोक आपल्यासोबत असतील, बोलतील आणि आपण पाहणार आहे. नक्की या ठिकाणी पाहू शकतो समोरच्या समोरच्या ठिकाणी कशा प्रकारे लोक जे आहेत ते जेसीबी मधून गुलाल उधळताना, गुलाल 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 उधळ गुलाल उधळताना, गुलाल उधळताना, गुलाल उधळताना, ए गुलाल गुलाल उधळताना खरं तर आपल्याला दिसत आहेत लोक. खर तर लोक गुलाल उधळताना खरं तर आपल्याला दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जल्लोष खर तर मोठा या ठिकाणी पाहायला.
विजय असो! अरे हॅट्रिक करावी, हॅट्रिक भरण्या मामाची. अरे भरण्या मामाचा
हॅट्रिक. जल्लोष खर तर आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. काय वाटतं, कोण येईल निवडून?
मामा, मामा.
किती मतांनी?
काय तसं मला नाही सांगता येणार, पण मामा.
गाव कोणतं? गाव कोणतं? पुढे या की. गाव कोणतं? अहो नसू द्या. गाव कोणतं? लाजत आहे भाऊ. काय वाटतं, कुठलं गाव?
मावळ नंबर 1.
मालवाडी नंबर 1. कोण येईल निवडून?
कमीत कमी 30 ते 35 हजारांनी मामा निवडून येणार.
इंदापूरचा बादशाह एकच आहे, भरणे मामा.
इंदापूरचा बादशाह एकच, भरणे मामा असं त्यांचं म्हणणं आहे. आपण आणखीन पाहू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये खर तर त्या ठिकाणी. हा, एक मिनिट, तुम्ही सगळे शांत बसत असला तर आपण वाढू. शांत बसा. हा, घ्या, बोला.
रामकृष्ण हरे, गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ. हाजी बोला बाबा, पीर साहेब, चांदशेव साहेब, लक्षात घ्या, हा दत्ता मामा म्हणजे काय असतो हे प्रसन्न त्याला गुरुदेव दत्त आहे. ऐका.
खरं तर मोठ्या प्रमाणात दत्तामामा भरणे म्हणजे नक्की काय असतो असं त्यांचं म्हणणं आहे. दत्तामामा भरणे यांचा विजय खर तर झाल्याचे देखील आपल्याला सांगण्यात येत आहे की दत्तामामा भरणे हे नक्की विजयाचा गुलाल उधळतील. पुढच्या फेऱ्या देखील पुकारल्या जात आहेत, पुढच्या फेऱ्या पुकारण्यात येत आहेत आणि लोकांचा जल्लोष आणि उत्साह मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला इथं मिळत आहे. खर तर पहिल्या फेरीपासून खर तर दत्तात्रय भरणे हे आघाडीवरती असल्यामुळेच लोकांमध्ये काय बाबा काय वाटतं, कोण येईल निवडून? कोण येईल निवडून?
अहो मामा येत असतो निवडून, जवळजवळ 25 ते 30 हजारांनी मामा.
25 ते 30, 25 ते 30 हजार. मंत्री होईल का मामा?
हा, एक नंबरी.
मामा मंत्री होईल असं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर आणखीन काही लोक जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काय वाटतं, कोण येईल निवडून?
भरणे मामा येऊ शकते.
बरोबर. किती किती फेऱ्या झाल्या?
आता किती फेरी झाली? 12वी ना, 12वी चालू आहे. 12.
12 फेऱ्या झाल्या, मग आणखीन लय फेऱ्या राहिल्या.
अजून 20 फेर आहेत ना टोटल.
हा, मग आणखीन काय होणार आता पुढं?
भरणे मामाच येणार का?
भरणे मामा. बरं, काय वाटतं, कोण येईल निवडून?
मामा, मामा.
मामा येतील निवडून असं त्यांचं म्हणणं आहे.
मामाचं 20,000 लीड होत शेवट सेमी फायनल.
कस काय?
हा, शेवट फेरीला.
काय ईव्हीएम मशीन हॅक केली काय तुम्ही?
20,000 लीड होत या शेवट.
पवार साहेब येऊन गेले तरी जमलं नाही म्हणजे काय नक्की काय मामाकडे काय जादू आहे?
मामा.
मामा मामाच येणार. लोकांचा उत्साह बघा काय आहे. अरे काय उघडा होतो काय?
आता काय उघडत व्हायचं राहिलं या.
काय काय नक्की कोणी निवडून इकडे कोणी निवडून? अरे पहिलवान बोलत नाही. काय वाटतं कोणी निवडून?
दत्ता भरणे.
किती मतांनी येईल निवडून?
20,000 मतांनी.
20,000. मंत्री होतील का मामा?
100%.
100% मंत्री होतील असं त्यांचं म्हणणं आहे. पाहू शकतो की कशा प्रकारचा मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष करतो लोकांमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काय नक्की दत्ता मामाने जादू केली हे तुम्ही पाहू शकता. लोकांना समोर तुम्ही घरावरती देखील लोक बसलेले तुम्ही पाहू शकता आणि कशा प्रकारे लोकांमध्ये एकंदरीतच मोठा उत्साह तुम्ही पाहू शकता की दत्तामामा भरणे यांचं काम केलीत म्हणून वारंवार सांगण्यात होतोय. मोठमोठे झेंडे घेऊन या ठिकाणी तरुण कार्यकर्ते या ठिकाणी. मामा काय वाटतं कोणी निवडून?
भरणे मामा.
किती मतांनी येतील निवडून?
70,222.
अहो 70,222 मत.
आमची इच्छा आहे हो.
ये बाबा लीड
निवडून. 222 आकडा लकी आहे ना.
बरं बरं 70,222. कार्यकर्ते जरा जास्त उत्साही दिसत आहेत. काय वाटतं कोणी निवडून?
भरणे मामा.
किती मतांनी येतील निवडून?
30-40 हजारांनी बघ.
30-40. आता किती मताचं लीड आहे?
आता 22.
22,000 मतांचं लीड आहे. खरं तर पाहायला गेलं काय फोल्डिंगचा फोन बिन मामाचे कार्यकर्ते काय वाटतंय कोणी निवडून?
मामा निवडून येणार आहे.
किती मतांनी येतील निवडून?
मामा कमीत कमी 20,000 मतांनी निवडून येणार आहेत आणि ही पवार साहेबांचा उपकार आहे.
मामावर?
पवार साहेबांनी ओबीसी एकवटला.
अरे बापरे, कसं काय झालं जर सांगा समजून.
नाही नाही, ती गणितच काढायचं नाही, कुठं मारल्यावर कुठं लागतं ती त्यांची त्यांनाच.
म्हणजे पवार साहेब हर्षवर्धन पाटलांसोबत होते का मामा सोबत होते? खरं सांगायचं खरं.
हर्षवर्धन पाटलासोबत होते.
मग
पण पवार साहेबांमुळं.
दादा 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 कॅमेरा नका बंद पाडू, तुम्हाला पण घेऊ ना. काय वाटतं काय नाही असू द्या हो, या की साहेब घ्या. तुम्ही आता कॅमेऱ्यात घुसायला लागला म्हणजे मी जातो तुमच्या बाहेर. काय काय वाटतं नक्की म्हणजे मामाने किती कुठं काय म्हणता पवार साहेब हर्षवर्धन पाटलांसोबत होते का मामासोबत?
पवार साहेब हर्षवर्धन पाटला सोबतच होते.
मग तुम्ही म्हणताय आता पवार साहेबांनी गेम केली काय?
पवार साहेबांनी गेम केले म्हणजे हे जनतेला कळतंय.
जनतेला कळतंय असं त्यांचं म्हणणं आहे. काय आहे भाऊ, मागा जायचं नाही. काय मग गुलाल कोणाचा?
मामाचाच.
कस काय मामाचा गुलाल?
मामाचा 23,000 लीड तुटूच शकत नाही.
तुटूच शकत नाही.
अजिबात.
मग ते संसर्गट झाला का?
किती गट जरी राहिला तर 23,000 लीड तुटू शकत नाही. प्रत्येक गटात मामाच पुढे लीड नाही.
प्रत्येक गटात?
प्रत्येक गटात.
हर्षवर्धन पाटील कुठं आलं का नाही पुढं?
आडत नाही.
अरे बाप, शेवटपर्यंत हर्षवर्धन पाटील येणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
शेवटीपर्यंत येणार पण नाही.
पुढे देखील आपण अनेक लोकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहे. नक्की लोकांचं म्हणणं काय आहे, लोकांच्या <clears throat> भावना काय आहेत, तीव्र भावना करता लोकांच्या आहेत आणि रस्त्यावरती देखील मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय वाटतं कोणी निवडून?
मामा.
कसं काय हो?
कस काय म्हणजे विकासावर कशावर?
विकास काय काय केलं विकास मामा?
तालुक्याचं काय ठेवलं?